शिरगाव, शिरगाव बाजारपेठ. मासे घेणार हं? फक्त काय भाजी, भाजी पण भेटेल.
सर्व काही.
आणि आता इलो आम्ही तळे बाजार बाजारात. आज गुरुवार हा, तळे बाजारचो बाजार हा. बघू शकता. काय सांगता कोबी?
कोबी.
आणि आपल्या सगळा मसाल्याचा सामान हा. आणि हे बघा, ही सुकटा गावची, गावात सुकटा बिकटा ही बघा अशी गावतली तुमका. तर मंडळीनो, बस स्टॉप बघू शकता. ही भांड्याची दुकानं बिकानाकडे कपडे बिपडे, बाजार जोरात चाललेलो हा. आता वटपौर्णिमा येता ना, त्यामुळे आता बाजार जोरात होतलो. चला तर आता मी चाललो घरात, कांदे बघतो. चला तर आता मंडळीनो, बाजार करून झालेलो असा. आता आपण चाललो घरा. तर तू काय सांगशील रे? थांब जरा.
पडन ते ऐक ना, या मैदान बघ, इथे लग्न करायला मस्त आहे, म्हणजे भारी होईल मोठा.
तुझा लगीन आहेच करूया ना.
आता बंद कर बाबा, एक गोष्ट सांगू शकतो, महत्वाची गोष्ट सांगू शकतो.
ह्याच्यात सांगू शकत नाही.
नको नको, तो मेला ती ऑल होईल. बंद कर, तू सांगू शकतो. चला देवा.
शेवटी आपलं गाव तो गावच. काय भारी वाटतं बघा आपल्या गावातील यार, एक नंबर. आता मी कणकवलीत होत आहे 2-3 दिवस, भावाचं लग्न होता म्हणून. आणि आता आम्ही इलो आमच्या गावात कोटकामत्यात. आता आम्ही लिंगडा गाव असून चाललो आहे कोटकामते रोडने डायरेक्ट खाली आपल्या घरी. तर बघू शकतास तुम्ही काय नजारा दिसता तो, हे बघा, एक नंबर. गंगेश्वर मंदिर कोटकामते. चला, तुमका एक भारी नजारा दाखवते.
थोड्याच वेळात
डाव्या बाजूने मारा करतील.
या बघा, ह्यो कोकणचो स्वर्ग, आमच्या कोटकामतेचो स्वर्ग ह्यो बघा. ह्यो कोटकामत्याचो स्वर्ग ह्यो बघा. आणि ती बघा लाल परी. आता आपण पोचलो आपल्या घराकडे. आपलं घर तुम्ही बघू शकतास. घरात कोण नाही, सगळी गेले आपापल्या कामागत. आपलं घर, हे झाडा तुमका माहितीच असतले, दोन तीन व्हिडिओ यांचे टाकलंच आहे. शॉर्ट व्हिडिओ तर असंच आहेत माझे. आणि ही अळवाची पाना मस्त एकदम. आणि आपली अजून दुसरी इली नाहीत, ही मिरियात. आणि हो आपलं माड, माडार काय नाही, सगळं काढून घेतलेले पावसाच्या आधी, सगळे नारळ उतरून घेतलेले आहेत. केळी बिळी आहेत सगळी. ही मसाल्याची पानं आहेत, कसली भातात टाकूची. हे आता ते गुलाब आणून कोण ठेवल्यानत लावची आहेत. आणि बघ, ही आमची काच मोडली हो पावसात. फणस आहेत अजून, हे बघा, फणस अजून माप होत बघा, अजून बारके बारकेच आहेत, झाले नाही सोयनत. मस्त पैकी आता गावतले फणस खाऊकत. पण पावसातले फणस पाणी पडल्यावर ते कसे पाणी आलेले लागतात, भरपूर आहेत फणस. आणि ही आमची काच मोडान गेली शाप, ही बघा, पहिल्या पावसान वादळान जी मोडली. ही बघा, काय करतलास आता. चला तर आता मस्त फ्रेश होऊया, बघू पुढे काय दाखवू गावलं चांगलं तर दाखवतोय. हा कोण मी?
काय होते म्हणजे लगीन बिगीन होता तर बाय जरा येतं, नाचतं हळदी बिळदी देतं.
हे बघा, हे आमचे प्रकाश काका असत.
कधी?
कोण मी? मी लय 2-3 दिवस झाले.
बरं केलं. बरं, पण खरोखर तुका जो माणूस गावला आधी आमका हाक तरी मारता जाता येता, माका एवढाच फोटो.
आमचे काकू, आमचे काकू हे बघा.
फोटो.
खय सुनबाई गेली, खय सुनबाई खय गेली? आणि उतो?
तो फिरता गाडी.
तर बघू शकतास कोटकामतीचा सुख कशादा. हा बघा, मासे जे गावतात हय एक नंबर भारी. मासे बघा, तुमका दिसत असतील बघा.
कसले आहेत ते बघा मासे. हे बघा, हे बघा. ते बघा, ते बघा, ते बघा. दिसले? हे बघा, हे बघा, कसले मोठे मोठे मासे ते बघा. हे बघा, हे बघा, हो बघा.
इथे मासे बिसे सगळे असतात.
सगळं. चला, उडी मार, उडी मार. ठीक आहे. सावकाश ये, खंय पडशील. लवकर ये, भावानो. इकडे, इकडे ये, सोड.
हात मार, हात मार. असे, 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 असे.
थांब, नाकात पाणी जाईल तुझ्या. मोबाईल पडला बघ, बंद कर व्हिडिओ. बंद कर नाही, आताच परत दुसरी व्हिडिओ बन. कोण खराब होत होते? बंद कर, बंद कर.
हे हात नको मारू.
तोंडात जाईल पाणी, हा. उतर. मग काय? पाय लाव हो. उभी राहा, अशी काय? हा, उभी. ए भूमी, ए भूमी, ए भूमी. बस ह्याच्यावर.
बस ना दगडावर.
बस, साबण लावूया, बस. नाही, तूच बस. सगळ्या पॅन्टी भिजल्या.
पाठी बघ, कुर्ला आलं, खेकडा हा बघ. खेकडा खेकडा आला. अगं हात केला लावतात, खेकडा नाही तर. काय ते?
खाण्याची.
काय कसली काय हे गेलं? ये तर उभी राहतो, साबण लावूया. पायाला लागल दगड, खरं उभी राहा. केस नाही भिजवायचे, केस नाही भिजवायचे तुला? हं? हे काय लाल लागले तर?
नेलपेंट सकाळी घेतलेली मी म्हणते इथे
डोकं भिजवायचंय तुला? नको, पाणी खाशील थोडं. डोकं नाही भिजवायचं. हिची आंघोळ झाली ग?
नाही.
घालतं हिला इथं घाल जा.
थांब इकडे.
बस इथे, बस इथे, हा. कर आंघोळ आता. कर, अशी अशी करायची.
साबण दे.
काय साबण? काय नाही. पण शिरा बाकी.
दे पटकन साबण.
काकाकडे
दे दे साबण दे मला.
हो, देतो थांब.
रुमाल धुतला आहे.
थंड थंड गार मला आंघोळ करायची.
हे तिथे
दे मामा.
व्हिडिओ चालू आहे? व्हिडिओ चालू ठेवले एवढा वेळ?
आंघोळ झाली का तुझी? भारी वाटलं.
हो.
आता परत कधी येणार?
परत उद्या ना.
उद्या लगेच? चालेल, चला घरी चला आता.